हिना पार्क मुकुंदनगर येथे मोहरमचे 40वे निमित्त असताना हजरत मौला अली सवारी दरम्यान भव्य भंडाऱ्याचे आयोजन. हिना पार्क मुकुंदनगर येथे मोहरमच्या 40व्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजरत मौला अली सवारीचे उत्साहपूर्ण आयोजन पार पडले. सवारी प्रमुख शाकीर सलीम शेख यांच्या हस्ते भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले, ज्याचा लाभ सर्व बांधवांनी प्रेमाने एकत्र येऊन घेतला. कार्यक्रमाच्या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. धार्मिक वातावरण, एकतेचा संदेश आणि सेवाभाव या सर्वांचा सुंदर संगम येथे अनुभवायला मिळाला. सवारी प्रमुख शाकीर सलीम शेख म्हणाले, मोहरमचे 40वे हे आपल्याला एकता, बंधुता आणि सेवाभावाची जाणीव करून देते. हिना पार्क येथे होणारा भंडारा हा सर्व धर्मीयांच्या परस्पर प्रेम, सदहृदय आणि आदरतेचे प्रतीक आहे. या प्रसंगी सवारी मुजावरांसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये शकील अन्सारी शेख, शारिक शाकीर शेख, अर्शान शाकीर शेख, मोहसिन अनवर मनियार, बंडू करीम मनियार, सय्यद रशीद, बुरहान अली बागवान, सय्यद मुदसर, आजर शेख, इरफान शेख, अमन शेख, मुनान शेख, अरबाज शेख, जिशान शेख आदींचा समावेश होता. भंडाराच्या माध्यमातून परस्परात सदहृदय, ऐक्य आणि धर्मनिरपेक्षतेचा संदेश पोहोचवण्यात आला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.